Radio Sugar ninety point eight F M community radio station तुम्ही ऐकताय. मी धनश्री आहे तुमच्यासोबत. आज माझ्यासोबत आहे विश्वसम्राज्ञी रामराजे माने. First year B Tech C S I T या डिपार्टमेंटची ही विद्यार्थिनी आहे आणि इतक्या कमी वयात तिनं खूप काही अचीव्ह केलेलं आहे. ते नेमकं काय आहे याविषयी जाणून घेण्यासाठी आज खास तिला रेडिओ शुगरच्या स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलेलं आहे. सगळ्यात आधी आपण विश्वसम्राज्ञीचं रेडिओ शुगरच्या स्टुडिओत स्वागत करूया. तुझं मनापासून स्वागत आहे.
Thank you ma'am.
श्वास रेस्पिरेटर हे एक डिव्हाइस तू बनवलेलं आहेस आणि ह्याच्या माध्यमातून तुला जे आधी सांगलीत मग महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात एक चांगल्या पद्धतीची प्रसिद्धी मिळाली असं म्हणू शकतो, चांगलं यश मिळालं आणि तुझ्या पुढच्या कार्यासाठी तुला प्रेरणा पण मिळाली. तर ह्या सगळ्याविषयी आज आम्हाला जाणून घ्यायचंय. सगळ्यात आधी मला सांग की हे श्वास रेस्पिरेटर जे तू बनवलंस आणि ज्याला विविध विज्ञान प्रदर्शनांमधून मान्यता मिळाली, हे नेमकं काय आहे?
Shwas simple handy work on air system असं आमच्या प्रोडक्टचं नाव आहे, जे रेस्पिरेटरसारखं काम करतं.
अच्छा, म्हणजे हे एक शॉर्ट फॉर्म आहे.
हां, श्वास हा शॉर्ट फॉर्म आहे.
ओके, अच्छा. Simple handy work on air system म्हणजे श्वास.
हां,
ओके, ते रेस्पिरेटर सारखं काम करतं. तर मला सांग आपल्या श्रोत्यांसाठी की रेस्पिरेटर म्हणजे मराठीत तू काय सांगशील?
तसं बघा, आपण कोविडमध्ये बघितलं की फार जणांचा मृत्यू झाला, कारण त्यांना वेळोवेळी व्हेंटिलेटर्स अवेलेबल झाले नाहीत, व्हेंटिलेटर्स किंवा रेस्पिरेटर्स.
हम्म हम्म
तर आणि व्हेंटिलेटरचं जे प्रोडक्शन आहे ते कमी आहे आणि त्याची कॉस्ट पण जास्त आहे आणि ती सर्वसामान्य लोकांना परवडत नाहीत.
हम्म हम्म
तर त्याऐवजी आपण हे यूज करू शकतो.
हम्म अच्छा, मग कशा पद्धतीनं हे काम करतं?
यामध्ये हवेमध्ये असणारा जो ऑक्सिजन आहे तो फिल्टर करून आपण पेशंटला प्रोव्हाइड करतो आणि ज्यावेळी पेशंट सी ओ टू बाहेर एक्झाल करतो तर तो हार्मफुल असतो.
हम्म
जसं कोविडमध्ये बघितलं की आपल्याला इन्फेक्शन व्हायचं because of तो एक्झाल ऑफ सी ओ टूमुळं, तर त्या सी ओ टूचं स्टरलायझेशन यामध्ये केलं जातं.
हम्म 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 हम्म
म्हणजे सी ओ टू थ्रू बाहेरचे व्हायरसेस किंवा बॅक्टेरियाज जे बाहेर पडतात तर ते किल करून जो प्युरिफाईड सी ओ टू असतो तो आपण बाहेर हवेमध्ये सोडला जातो.
हम्म ओके, वा, खूपच छान. पण अशा एखाद्या उपकरणाचा शोध आपण लावावा असं इंजिनिअरिंग शिकणाऱ्या मुलीच्या मनात कधी आलं?
ज्यावेळी मी नववीमध्ये होते त्यावेळी मला हे करावंसं वाटलं.
हम्म
मी शाळेमध्ये असताना मी कन्याशाळा शिराळा या शाळेची विद्यार्थिनी आहे.
हम्म हम्म
त्यावेळी इन्स्पायर अवॉर्ड नावाची एक कॉम्पिटिशन होती, त्यामध्ये शाळेतून मला सिलेक्ट केलेलं.
हम्म हम्म
तर त्यावेळी एक मला शाळेमधून प्रोजेक्ट बनवायला सांगितलेला. तर त्यावेळी कोविड पण कोविडचा पॅन्डेमिक होता, तर रेस्पिरेटर्स आणि व्हेंटिलेटर्स मिळत नाहीत असं समजल्यावर मी माझ्या पप्पांशी चर्चा केली. त्यावेळी आपण असं बनवूया का?
हम्म हम्म
मग त्यावेळी आम्ही हे बनवायला सुरुवात केली.
हम्म
त्यावेळी मी शाळेत होते, त्यामुळे इतकं जास्त मला नॉलेज त्यातलं नव्हतं.
हम्म हम्म
आम्ही एक बेसिक मॉडेल बनवलं.
हम्म.
त्यानंतर आम्ही ते डॉक्टरांना वगैरे दाखवलं, तर हे पुढं आपण चालवू शकतो पेशंटसाठी. तर त्यानंतर आता मी इंजिनिअरिंगमध्ये आले, ह्यामधलं नॉलेज पण मला मिळालं. त्यामुळे आता आम्ही दुसरं एक मॉडेल श्वासचं बनवलेलं आहे, जे पेशंटला आपण यूज करू शकू असं.
अच्छा, त्यापेक्षा पुढचं व्हर्जन तुम्ही तयार केलं.
आणि आता पण त्याच्यापेक्षा पण पुढचं व्हर्जन आम्ही बनवते, जे मार्केटमध्ये अवेलेबल होईल यासारखं.
हम्म हम्म. सगळ्यात आधी हे लोकांच्या समोर कधी आणलंस?
दहावीमध्ये असताना त्याच स्पर्धे थ्रू मी आणलं.
हम्म
त्यानंतर त्यावेळी लॉकडाऊन असल्यामुळे बरेच ऑनलाईन कॉम्पिटिशन्स असायच्या, मग त्या ऑनलाईन कॉम्पिटिशन्सद्वारे मी हे आणलं.
हम्म हम्म.
त्यानंतर मी दहावीमध्येच असताना आर I टीमध्येच एक कॉम्पिटिशन होती, त्यावेळी मी ते घेऊन आर I टीमध्ये आले.
काय स्पर्धा होती ती?
सायन्स एक्झिबिशनच होतं ते.
हम्म हम्म.
सो तिथे पण मला आर I टीमध्ये पहिला नंबर मिळालेला.
बर.
तर त्यानंतर इथं Netra R I T foundation आहे, स्टार्टअप वगैरे, त्याबद्दलची माहिती मिळाली आणि त्याला आम्ही जॉईन झालो आणि त्या थ्रू आता आम्ही पुढचं हे करतो.
हम्म हम्म. अच्छा, मग दहावी नंतर आर I टीच्या स्पर्धेमध्ये जेव्हा तुला यश मिळालं, मग नेत्रा आर I टीच्या सोबत येऊन तुम्ही त्यामध्ये आधुनिकता आणण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये अधिक फीचर्स आणण्यासाठी प्रयत्न केलेत आणि मग त्यानंतर ते इतर ठिकाणी दाखवण्यासाठी तुम्हाला कोणते प्लॅटफॉर्म उपलब्ध होते?
मी युथ फेस्टिवलमध्ये कॉम भाग घेतलेला.
हम्म
युथ फेस्टिवल ह्यामध्ये पहिल्यांदा मिरज येथे डिस्ट्रिक्ट लेवल युथ फेस्टिवल झालेला.
हम्म
त्यामध्ये मी माझं हे श्वास जे दोन नंबरचं माझं व्हर्जन होतं ते मी तिथे प्रेझेंट केलं.
हम्म हम्म हम्म.
तर तिथे माझा पहिला नंबर आला डिस्ट्रिक्टमध्ये.
अच्छा.
त्यानंतर रिजनलला सिलेक्शन झालं त्याचमध्ये माझं, आणि तिथेही मी ते शोकेस केलं आणि तिथेही मला फर्स्ट प्राईज मिळालं.
हम्म हम्म.
त्यानंतर माझं स्टेट लेवलला सिलेक्शन झालं. स्टेट लेवल हे नांदेडला होतं. सो तिथे माझा दुसरा नंबर आला आणि माझं नॅशनलला सिलेक्शन झालं.
वा. हम्म
नॅशनल हे दिल्लीमध्ये होतं, भारत मंडपम येथे.
हम्म.
सो तिथेही माझी मी आयडिया दाखवली आणि तिथेही मला फर्स्ट प्राईज मिळालं.
वा
आणि तिथे असं होतं, ज्या स्टुडंटचे फर्स्ट प्राईज आलेले आहेत त्या स्टुडंटला पी एमसोबत, पी एम आपले प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी यांच्यासोबत लंच होता. सो ती ऑपॉर्च्युनिटी मला मिळाली.
वा वा, खूपच छान. म्हणजे एक तुला कल्पना सुचली, ती तू प्रत्यक्षात आणलीस आणि त्याचं फलित म्हणूया की राष्ट्रीय पातळीवर तुला एवढं रेकग्निशन मिळालं. म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींजींच्या सोबत आपल्याला बसून जेवण करण्याची संधी मिळणं हे काही आपला अंतिम उद्देश जरी नसला तरी ह्या तुझ्या अचिव्हमेंटमुळे तुला ते शक्य झालं. तर तो अनुभव कसा होता आम्हाला सांग.
तर हे जे नॅश युथ फेस्टिवल होतं, तर हे मी आधी डिस्ट्रिक्ट लेवलला गेले, रिजनलला गेले, स्टेटला गेले आणि नॅशनलला गेले.
हम्म.
म्हणजे खालून प्रवास माझा सुरू झाला तो वरपर्यंत गेला.
हो, बरोबर.
आणि ज्यावेळी मी डिस्ट्रिक्टला होते, आपल्या तालुक्यातली लोकं, परत मी रिजनलला गेले, आपला सांगली जिल्हा म्हटलं की जरा चांगलं वाटायचं. परत ज्यावेळी मी स्टेटला गेले, आपल्या सांगलीतलं कोण आहे असं वाटलं तर एक आपलेपणा वाटायचा.
हम्म. हम्म.
तसंच ज्यावेळी मी नॅशनलला तिथं गेले त्यावेळी तिथं शिस्त फार होती चांगली.
हम्म.
जसं की वेळेत टाईम सगळं एकदम परफेक्ट असायचं त्यांचं, वेळेत सगळं सुरू व्हायचं, डिसिप्लिन.
हम्म.
परत वेगवेगळ्या स्टेटमधली लोक भेटले तिथे, सगळ्यांशी चांगली आमची फ्रेंडशिपसुद्धा झालेली तिथे.
हम्म. हम्म. बरोबर, बरोबर.
काहींचे कॉन्टॅक्टसुद्धा अजून आहेत माझ्यासोबत.
हम्म, हम्म.
परत ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रातलं असं कोण आहे असं समजतं त्यावेळी पण तिथे चांगलं असं वाटायचं. तिथेही बऱ्यापैकी डिसिप्लिन फार होता.
हम्म.
माझी एक मैत्रीण होती बंगालची, ती तिला एक मिनटं लेट झाला, त्यामुळे तिला आत म्हणजे तिचा पण नंबर आलेला. सो तिला म्हणजे तिला ती ऑपॉर्च्युनिटी मिळून तिला तिथे जाता आलं नाही, कारण ती एक मिनटं लेट झाली. सो प्रोटोकॉल असल्यामुळे जास्त काही संवाद साधता आला नाही.
हम्म. पण मग आत काय झालं नेमकं मग?
हां, आम्ही जेवलो. ज्यावेळी पी एम मोदींनी एंटर केलं, सो त्यावेळी पिनड्रॉप सायलेन्सच होता. सो एक प्रार्थना श्लोक बोलला आम्ही जेवणाच्या आधी, आणि मग ते जे काय होते त्यांनी आम्हाला सर्व केलं आणि आम्ही जेवलो.
हम्म.
आणि मग त्यावेळी मग तिथे थोड्या थोड्या पद्धतीने असे त्यांनी सगळ्यांशी संवाद साधत होते.
अच्छा. मला सांग की जसं मी सुरुवातीला म्हटलं की इंजिनिअरिंगची स्टुडंट असताना तुला मेडिकल फील्डमधलं असं डिव्हाइस बनवायची इच्छा झाली, तर तू हे अशा प्रकारचं डिव्हाइस बनवलंस, त्याला राष्ट्रीय पातळीवर रेकग्निशन सुद्धा मिळालं, पण मेडिकली ते प्रूव्हन होण्यासाठी तुला काही लोकांची मदत घ्यावी लागली असेल जे मेडिकल फील्डमध्ये अनुभवी असतील किंवा त्यातले एक्सपर्ट असतील, तर हे तुला कुठून मिळालं, कुणी तुला मदत केली, याविषयी तुला काय सांगायला आवडेल?
तर सर्वात पहिल्यांदा मी ज्यावेळी नववीत असताना हे बनवलेलं, त्यावेळी आमच्या इथे शेजारी डॉक्टर होते. सो त्यांना आम्ही ते दाखवलं.
हम्म.
सो त्यांनी आम्हाला सांगितलं हे असं नाही पाहिजे, थोडंफार यामध्ये अजून मॉडिफाय पाहिजे. आम्ही ते जसं जसं सजेशन मिळत गेलं तसं तसं ते करत गेलं. त्याचबरोबर माझे काका आहेत, ते सुद्धा डॉक्टर आहेत. सो त्यांनासुद्धा आम्ही दाखवलं. सो त्यांच्या गायडन्सप्रमाणे जे जे डॉक्टर्स आहेत त्यांना पण आम्ही ते दाखवलेलं आहे. आणि जसं जसं मी बऱ्याचपैकी बऱ्याच कॉम्पिटिशनला भाग घेतलेला, त्यामध्ये मला बरेच फीडबॅक मिळाले.
हम्म.
तिथे डॉक्टर्स वगैरे पण येत होते. सो त्यांनी सांगितलं ह्यामध्ये तुला अजून मॉडिफाय केलं पाहिजे, आणखीन ह्यामध्ये हे कमी आहे.
हम्म, हम्म.
सो जो काही ऑक्सिजन आहे तो किती लिटरमध्ये पेशंटला मिळतो.
हम्म, हम्म.
सो हे सगळं मॉडिफिकेशन जे आहे ते आत्ताच्या येणाऱ्या श्वासमध्ये असेल.
बरोबर. मला सांग, जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तू डिस्ट्रिक्ट लेव्हलला प्रदर्शनामध्ये हे श्वास तुझं जे रेस्पिरेटर होतं मांडलंस, तिथं तुला विचारण्यात आलेले प्रश्न काय होते आणि त्याची उत्तरं तू कशी देऊ शकलीस?
हां, तर सर्वात पहिल्यांदा मला त्यांनी हाच क्वेश्चन विचारला की तुला ही आयडिया कशी सुचली.
हम्म.
तर मग त्या मी जे मगाशीच तुम्हाला सांगितलं कोविडमध्येच सुचलेली आहे.
हो, बरोबर. हं, हं. हां.
परत काही टेक्निकल क्वेश्चन्स त्यांनी विचारले.
हं, हं. पण मग अ- असे कुठले प्रश्न होता की ज्याचे आपल्याला उत्तर आपण देऊ नाही शकलो किंवा अरे ह्याचा आपण विचारच नाही केला?
डिस्ट्रिक्ट लेवलला एवढं काही विचारलं नव्हतं. मी तुम्हाला नॅशनल लेवलचं सांगते.
हं. हां, नक्कीच.
ओके, सो नॅशनल लेवलला जे एक्झामिनर होते ते डी एस टीकडूनचे होते. त्यांनी मला पहिला क्वेश्चन असा विचारला की ज्यावेळी तू तिथे म्हणतेस की फिल्टर पेपर तू लावलेला आहेस, वेंट ऑक्सिजन फिल्टर करून आपण पेशंटला दिला जातो, मग हा फिल्टर पेपर एकदा आपण तिथे लावला तर परत आपण काढू शकणार का? सो मी बोलले येस, आपण काढू शकतो, तिथे सिस्टीमच तशी बनवलेली आहे जेणेकरून आपण ते काढू शकतो. त्यानंतर थोडं स्टरलायझेशनबद्दल त्यांनी क्वेश्चन विचारला आणि एक्स्ट्रा ऑक्सिजन सिलेंडर एक जोडू शकतो का, तर येस, आपण तिथे एक्स्ट्रा ऑक्सिजन पण कनेक्ट करू शकतो.
हं, हं. हं.
आणि त्यानंतर त्यांनी मी आमच्यामध्ये असं पण आहे की जरी लाईट गेली तरी ते थोडा काळ वर्क होऊ शकतो व्हेंटिल Respirator.
अच्छा, अच्छा. म्हणजे थोडा बॅटरी बॅकअप आहे त्याचा.
बॅटरी बॅकअप पण त्याला आहे.
अच्छा. आणि आता अ, तिथून आल्यानंतर अजून त्यामध्ये सुधारणा करून नेत्र आर I T सोबत तुम्ही जे कोलॅबरेशन केलेलं आहे आणि तुम्ही त्याच्या संशोधनामध्ये आहात, तर यामध्ये अजून ॲडिशनल गोष्टी काय काय असतील?
सध्याचं जे माझ्या श्वासचं वेट आहे ते थोडं जास्त आहे, सो त्याला एकदम हलक्या पद्धतीने बनवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
हं.
त्यानंतर कोणत्या पेशंटला किती ऑक्सिजन सप्लाय केला जातोय, सो त्याचं रिडिंगची जी स्क्रीन आहे ती आम्ही तिथे बसवणार आहे आणि बाकी थोड्या टेक्निकल गोष्टी वगैरे ज्या आहेत त्या आम्ही तिथे ॲड करणार आहे.
अच्छा. राष्ट्रीय पातळीवर अ, विज्ञान प्रदर्शनांमधून लक्ष वेधून घेणारं असं तुझं हे उपकरण आहे, जिथं तू प्रथम क्रमांक मिळवतेस राष्ट्रीय पातळीवर, तेव्हा निश्चितच ही आयडिया वेगळी आहे, युनिक आहे आणि अ, समाजोपयोगी आहे. जेव्हा पॅन्डेमिक आलं तेव्हा आपण अ, खूप नव्या नव्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या की ह्या आपल्याला आपल्याजवळ असायला हव्यात आणि अ, त्याचा विचार करून तू ह्या नवीन गोष्टीचा निर्मितीचा विचार केलेला आहेस. तर ह्याच्या पे पेटंटविषयी किंवा ज्या लीगल गोष्टी असतात त्याविषयी अ, काय काय तुम्ही तयारी केलेली आहे?
ज्यावेळी मी नववीमध्ये असताना हे बनवलं त्यावेळी आम्ही लगेच पेटंट फाईल केलं.
हं.
सो माझं याचं पेटंट रजिस्टर आहे, परत पेटंट पब्लिशसुद्धा झालेलं आहे आणि त्याचं एक्झामिनेशनसुद्धा झालेलं आहे.
हं. अच्छा. मग आता हे कधी बाजारात येईल असं वाटतंय तुला?
एक सहा महिन्यामध्ये आम्ही ते बाजारात आणण्याचा प्रयत्न करतोय.
अ, आता पेन म्हणजे पॅन्डेमिकच्या वेळेचं तुझं हे इनोव्हेशन आहे. आत्ता प्रेझेंट सिच्युएशन अशी आहे की आपल्याला इतकी त्याची अम, गरज नाही आहे असं नाही म्हणू शकत, पण जितक्या प्रमाणात त्यावेळेला आपल्याला त्याची आवश्यकता होती की व्हेंटिलेटर्स कमी पडणं वगैरे, तर तशी आता सिच्युएशन नाहीये. तर ह्या सिच्युएशनमध्ये तुला त्याच्यासाठी मार्केट मिळेल असं तुम्ही त्यासाठी काय प्लॅन केलाय?
हे फक्त आपण हॉस्पिटलमध्येच यूज करू असं नाही. एखाद्या पेशंटला बेड रेस्ट असेल तर घरी आपण याचा उपयोग करू शकतो.
हम्म.
शाळा, कॉलेजेस अशा ठिकाणी इमर्जन्सीला पण आपण याचा उपयोग करू शकतो. तसेच ॲम्ब्युलन्समध्ये सुद्धा अचानक ॲक्सिडेंट झाला, पेशंटला ऑक्सिजनची गरज लागली, दवाखान्यात नाहीपर्यंत आपण त्याचा उपयोग ॲम्ब्युलन्समध्ये किंवा आपल्या गाडीमध्ये देखील करू शकतो.
हम्म. वा, खूपच छान. इतर व्हेंटिलेटर आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यावेळेला ज्या उपलब्ध होत्या त्याच्या तुलनेत हे स्वस्त आहे असं तुझं म्हणणं आहे, तर हा साधारण फरक किती असेल अंदाजे किमतीतला?
तर ॲक्च्युली व्हेंटिलेटर्सची जी प्राईस आहे ती साधारणतः लाखामध्ये वगैरे अशी असते आणि त्याला आपण ऑक्सिजन सिलेंडर कनेक्ट करतो.
हम्म.
आणि व्हेंटिलेटर्समध्ये कसं बऱ्याच गोष्टी ॲडेड असतात, ते ॲडव्हान्स्ड व्हर्जन आहे.
हम्म, हम्म. हम्म.
हे जे श्वास आहे यामध्ये पेशंटला आपण ऑक्सिजन सप्लाय करतोच, ते त्यानंतर सी ओ टूचं स्टरलायझेशन करतो आणि यामध्ये ऑक्सिजन सिलेंडर कनेक्ट करण्याची देखील सोय आहे. सो त्याची जी प्राईज असेल ती काही हजारांमध्ये असेल.
अच्छा, म्हणजे लाख आणि हजार असा फरक असणार आहे.
हजार. हां.
निश्चित किंमत अर्थातच आता तुमची ठरलेली नसणार आहे. फायनल प्रोडक्ट जेव्हा तुमचं तयार होईल त्यासाठी तुम्हाला जेवढा खर्च आला असेल त्याच्यावरतीच ते ठरणार आहे. पण हे बाजारात येणार आहे हे निश्चित आहे आणि त्यासाठी RIT मधल्या नेत्रा फाउंडेशनचा तुम्हाला सपोर्ट असणार आहे. एक खूप मोठं भविष्य तुझ्यासाठी वाट बघतंय. मला सांग, सी एस आय टी मधून इंजिनियर तू होणार आहेस आणि तुझं काम हे थोडंसं मेडिकल रिलेटेड आहे अजून तरी. भविष्यात काय करण्याचा विचार आहे तुझा?
भविष्यात सी एस आय टी माझं हे चार वर्षाचं कंप्लीट झालं की मला एम एस करायचं आहे, तेही बाहेर जाऊन करायचं आहे. आणि त्याचबरोबर आमचं जे स्टार्टअप आहे सो ते सुद्धा जो आम्ही प्रोडक्ट आता हे करणार आहे सो ते सुद्धा मला पुढं न्यायचं आहे
मग तुझं हे जे स्टार्टअप आहे याला तू येत्या चार वर्षात कुठं पाहतेस?
<laughs> एक चांगल्या लेवलवरती.
मग तुझं शिक्षण एका बाजूला सुरू ठेवून तू हे करणार आहेस आणि ह्याला सपोर्ट घरच्यांचा कसा आहे?
हां, हो.
कारण तुझं इंजिनिअरिंग आहे फील्ड आणि पुन्हा स्टार्टअपसाठी पण सुरू आहे तुझी तयारी.
तर आज मी इथे आहे ते माझ्या मम्मी पप्पांमुळे, कारण त्यांनी प्रत्येक वेळी मला सपोर्ट केलेला आहे. त्यांनी असं बोललं नाही की एवढा लांब आहे तू कशाला जातेस. माझे पप्पा माझ्यासोबत कायम आलेले. सगळ्यात जास्त सपोर्ट माझ्या पप्पांनी मला फार केलेला आहे. तसंच अकॅडमिक असेल आणि हे बाहेरचं बाकीचं कॉम्पिटिशन्स हे हँडल करण्यामध्ये पण थोडं मला पालकांनी पण बराच सपोर्ट केला आहे.
तुझ्या पप्पांनी तुझं नावच विश्वसम्राज्ञी ठेवलेलं आहे, त्यामुळे त्यांचं मला वाटतं एमच हे आहे की तुला त्या पदावर खरोखर नेऊन बसवायचं. खूपच छान वाटतंय ऐकताना जेव्हा घरातून आपल्याला सपोर्ट असतो, आपण काहीतरी वेगळं करण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्यासाठी घरातून मिळत असलेला सपोर्ट हा आपल्याला त्यावेळेला टॉनिकसारखं काम करतो आणि आपला प्रवास खडतर राहत नाही, तो सोपा होऊन जातो. त्यामुळे तुला सगळा फोकस याच्यावरती देण्यासाठी तुझी एनर्जी सेव्ह होतीये, त्यामुळे वेगळ्या कुठल्याच फ्रंटवर तुला स्ट्रगल नाही करावा लागत आहे. ही एक खूप चांगली गोष्ट आहे. यामध्ये भविष्यातल्या तुझ्या सगळ्या योजनांसाठी रेडिओ शुगरच्या टीमकडून मी मनापासून शुभेच्छा देते. अशीच प्रगती करत राहा आणि तुझ्या प्रगतीच्या वेगवेगळ्या टप्प्यावर रेडिओ शुगरशी संवाद साधून तुझी ही अचिव्हमेंट वेळोवेळी आपण श्रोत्यांपर्यंत सुद्धा नक्की पोचवू. पुन्हा एकदा तुला शुभेच्छा आणि इथं येऊन आज आमच्याबरोबर तुझ्या या सगळ्या अचिव्हमेंट्स शेअर केल्यास त्यासाठी thank you so much.
Okay, thank you ma'am.